श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणीनो, आपला कोणी अपमान केला तर झुरत बसू नका, थाटात जगा, हार मानू नका, नेहमी आनंदी राहा. अपमान अपमान ही एक अशी कृती आहे जी प्रत्येकाच्या बाबतीत घडत असते. अपमानामुळे खूप जास्त इगो दुखावतो, त्यामुळे त्रास होतो. अपमानाला विसरणे खूप कठीण असते. अपमानामुळे माणूस डिप्रेशनमध्ये जाऊ शकतो. पण कोणी आपला अपमान केला म्हणून आपण सतत झुरत, सतत काळजी करत बसायचं नाही. काही लोकांना सवयच असते समोरच्या व्यक्तीचा अपमान करायचा आणि मला असे वाटते की प्रत्येकाच्या आयुष्यात अशी अपमान करणारी व्यक्ती असते, टोचून बोलणारी व्यक्ती असतेच. आणि जर अशी व्यक्ती आपल्या जवळचीच आणि घरातीलच असेल तर जास्तच मानसिक त्रास होतो आणि अशा व्यक्तीपासून आपण पळ काढू शकत नाही. जर ती व्यक्ती बाहेरील असेल तर त्या व्यक्तीला आपण इग्नोर करू शकतो, त्या व्यक्तीच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतो. पण अशी व्यक्ती घरातीलच असेल तर मात्र आपण त्या व्यक्तीला इग्नोर करू शकत नाही, त्यामुळे आपले मन सतत उदास असते. पण मित्रमैत्रिणीनो, जर आपल्याला कोणी दुखावत असेल तर आपण सतत दुःखी राहायचं का हो? तर नाही. समोरचा आपल्याला बोलतोय, आपलं मन दुखावतोय म्हणून आपण दुःखी राहायचं नाही. आपले अनमोल जीवन, आपला अनमोल वेळ वाया घालवायचा नाही. आपलं आयुष्य आपण थाटात आपल्या मर्जीने आनंदाने जगायचं, पण त्यासाठी काही नियम पाळण्याची गरज आहे. आपल्या सभोवती एक आपल्या मर्जीचे कुंपण तयार करणे गरजेचे आहे. आपला वेगळा असा एक स्वभाव निर्माण करण्याची गरज असते, तरच समोरची अपमान करणारी व्यक्ती शांत बसेल, नाहीतर ती व्यक्ती सतत तुमचा अपमान करेल आणि तुम्ही दुःखी व्हाल. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या आपण केल्या पाहिजेत की ज्यामुळे आपल्याला जास्त मानसिक त्रास होणार नाही? पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या विचारांकडे लक्ष द्या. काही लोकांना सवय असते समोरच्या व्यक्तीने आपल्याला वाईट साईड बोलले किंवा अपमान केला किंवा टोचून बोलले तर सतत तेच बोलणे आठवायचे आणि ओव्हर थिंकिंग करायची, सतत विचार करायचा, स्वतःचे जीवन जगायचं विसरून जायचं, इतका स्वतःला त्रास करून घ्यायचा, स्वतःला विसरायचं आणि सतत त्या व्यक्तीलाच आठवत बसायचं. तो मला असं का बोलला असेल, त्याने माझा का अपमान केला असेल, तो माझ्याबरोबर असे का वागला असेल, असे अनेक प्रश्न निर्माण करत वेळ वाया घालवायची आणि स्वतःचंच नुकसान करून घ्यायचं. आणि अशा प्रश्नांमुळेच आपण सतत त्याच त्याच विचारांमध्ये गुंतलेले असतो, आपले दुसऱ्या कामांमध्ये लक्षच लागत नाही. एकंदरीत आपण स्वतःलाच विसरून बसतो. तर असं करायचं नाही, असं वागायचं नाही मित्रमैत्रिणींनो. समजा जर आपल्याला समोरची व्यक्ती काही बोलली तर त्याचे बोलणे नीट ऐकून घ्यायचे, त्याच्या तोंडाला लागायचं नाही, त्याला वाईट साईड बोलायचं नाही. आपल्या अपमानाचा बदला शांत राहून संयमाने घ्यायचा. आपण आपले विचार नेहमी सकारात्मक ठेवायचे.
सतत वाईट विचार मनामध्ये आणायचे नाहीत. नेहमी पॉझिटिव्ह राहायचं, नेहमी स्वतःविषयी पॉझिटिव्ह विचार करायचा, आनंदी राहायचं. तुमचे असे पॉझिटिव्ह वागणे, नेहमी आनंदी राहणेच टोचून बोलणाऱ्या, अपमान करणाऱ्या व्यक्तीला गोंधळात टाकणारे असेल की मी याला वाटेल तसे बोलतो आणि याला काहीच वाटत नाही, याला काहीच फरक पडत नाही, हा तर दुःखीच होत नाही, असा प्रश्न त्या व्यक्तीला पडेल. तुम्ही सतत निगेटिव्ह विचार करून स्वतःचे नुकसान करत आहात. निगेटिव्ह विचाराने माणूस फक्त अपयशाकडे धाव घेत असतो. त्यामुळे तुम्हाला यश हवे असेल तर तुमच्या विचारांवर काम करा, तुमच्या विचारांवर नियंत्रण ठेवा, स्वतःविषयी नेहमी चांगले विचार करा. बघा, तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगलंच होईल. त्यानंतर क्षमा करायला शिका, विसरायला शिका. काही लोकांना काय सवय असते की समोरच्या व्यक्तीने अपमान केला किंवा टोचून बोलली किंवा आपल्याला त्रास दिला तर आपण देखील त्याला तशीच वागणूक द्यायची. मग हे चक्र चालूच राहते. समोरच्याने आपल्याला बोलायचे आणि आपण त्याला बोलायचं. यामुळे वादविवाद, भांडणं खूप जास्त प्रमाणात होतात आणि भांडणाने, वादविवादाने कधीही कोणाचेही चांगले झालेले नाही. भांडण करून, वादविवाद करून फक्त त्रास आणि दुरावाच निर्माण होतो. म्हणून समोरचा व्यक्ती आपल्याला अपमानास्पद बोलला, वागला तर त्या गोष्टी विसरायला शिका. त्या गोष्टी तुमच्या मनामध्ये ठेवा. अशा अपमान करणाऱ्या व्यक्तीला मोठ्या मनाने माफ करा. त्या व्यक्तीचा तिरस्कार करू नका. तुमची क्षमा करण्याची सवयच तुम्हाला एक आदराचे स्थान समाजामध्ये मिळवून देईल. क्षमा केल्याने, गोष्टी विसरल्याने मन हलके होते. आपल्या मनावरचे ओझे माफ करून, क्षमा करून कमी करा. सतत एखादा विचार तुम्ही मनामध्ये धरून बसलात तर तुमचे मन एक दिवस त्या ओझ्याने थकून जाईल आणि काम करणे बंद करेल. त्यामुळे ते ओझे जागच्या जागी ठेवून मन हलके करायला शिका. समजा एक फुलाची पाकळी आपल्या तळहातामध्ये दिली आणि ती धरायला सांगितली. त्या पाकळीचं वजन खूप कमी असतं, पण ती पाकळी आपण हातामध्ये धरली तर थोडा वेळ काहीच वाटणार नाही. पण ती पाकळी तशीच बराच वेळ हातामध्ये धरल्यामुळे हात अवघडून जाईल, हात दुखायला सुरू होईल. ती पाकळी तशीच धरून ठेवली तर तो हात आपला काम करण्यालायक राहणार नाही. तसेच आपल्या जीवनात देखील वाईट विचार, टेन्शन या पाकळीप्रमाणेच असतात. त्यांचे वजन खूप कमी असते, पण आपण जर तेच सतत सतत मनामध्ये आणत मनावर त्याचे ओझे ठेवले तर मन आपले थकून जाईल आणि आपल्या मनाला मानसिक त्रास होऊन एक दिवस आपले मन देखील कंटाळून जाईल, आपल्याला जगण्याचा कंटाळा येईल. म्हणून वेळच्या वेळेला ज्या त्या गोष्टींचा हिशोब चुकता करायला शिका. समोरच्या व्यक्तीला चुकीचं ठरवण्यापेक्षा त्याला माफ करा, क्षमा करा. तुमच्या या माफ करण्याच्या, क्षमा करण्याच्या सवयीमुळे तुमचे मन नेहमी प्रसन्न राहील. तुमच्या आयुष्यामध्ये एकही शत्रू निर्माण होणार नाही. त्यानंतर स्वतःवर प्रेम करा. मित्रमैत्रिणींनो, या काळामध्ये सर्वात जास्त महत्त्वाची गोष्ट कोणती असेल तर स्वतःला सर्वश्रेष्ठ समजा.
दुसऱ्याला मान सन्मान देण्या अगोदर स्वतःचा मान सन्मान करायला शिका. स्वतःचे अस्तित्व स्वतः मानायला शिका. नाहीतर काही लोकांना काय सवय असते, समोरचा व्यक्ती कमी समजतोय म्हणून आपणच आपल्या कमतरता जगाला सांगत फिरायचं, आपणच आपल्या कमतरतांना वाव द्यायचा, आपणच आपल्या चुका काढत बसायचं, स्वतःविषयी वाईट साईट कारणं सांगत बसायचं. त्यामुळे अशा नकारात्मक गोष्टी स्वतःबद्दल कधीही मनामध्ये आणू नका. स्वतःवर प्रेम करा, स्वतःला ज्या गोष्टी आवडतात त्या करा. समोरचा काय हो, आज तुम्हाला वाटेल ते बोलेल म्हणून तुम्ही तसे बनता का? तर नाही. स्वतःचे ठाम मत असायला हवे, स्वतःविषयी आत्मविश्वास असायला हवा. जर मी एखादी गोष्ट आज करू शकत नाही तर ती मी पुढे जाऊन नक्की करीन, हा आत्मविश्वास तुमच्या डोळ्यांमध्ये हवा. तुमच्या कामावर, तुमच्या कर्मावर तुमचा विश्वास असायला हवा. सतत नकारात्मक विचार करून, सतत टेन्शनमध्ये राहून, शांत राहून तुमच्या आयुष्यात कधीच बदल होणार नाही. तुम्ही स्वतःसाठी कधीतरी जगा, स्वतःला ज्या गोष्टी आवडतात त्या करा, कधीतरी एकांतात राहा. तुम्हाला काय हवं आहे हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा आणि तुम्ही तुमचे ध्येय निश्चित करा, ध्येयाकडे वाटचाल करा. तुमचे ध्येय यशामध्ये बदला. तुमचे हे यशच तुम्हाला कमी लेखणाऱ्या लोकांना दिलेले खणखणीत उत्तर असेल. स्वतःला नेहमी खंबीर ठेवा, त्याचबरोबर आनंदी ठेवा. खचू नका, झुरत बसू नका, काळजी करू नका. एक लक्षात घ्या मित्रमैत्रिणींनो, मऊ जमीन लागल्यानंतरच माणूस जास्त खणायला सुरू करतो. तसेच समोरचा व्यक्ती तुम्हाला वाटेल तसे बोलतोय म्हणून जर तुम्ही खचलात, त्या व्यक्तीच्या गोष्टी मनाला लावून बसलात आणि स्वतःला कमी समजलात तर तो व्यक्ती तुम्हाला कधीच मान सन्मान देणार नाही. उलट तुमचा जास्तच अपमान करणार, तुम्हाला कमी लेखणार, तुमची किंमत काडी मोल करून ठेवणार. म्हणून अशा लोकांसमोर नेहमी स्वतःला खंबीर ठेवा. कडाकडा सारखं भांडायचं नाही, शांत राहायचं, मात्र स्वतःला सिद्ध करायचं, जिद्द सोडायची नाही. आयुष्यामध्ये येऊन स्वतःला यशाच्या शिखरावर नेऊन ठेवायचं, रिकाम टेकडे राहायचं नाही. कष्ट करायचं, मेहनत करायची, स्वतःला ऍक्टिव्ह ठेवायचं, बिझी राहायचं, आवडत्या गोष्टी करायच्या, नीटनेटकं राहायचं, आत्मविश्वासाने जगासमोर स्वतःला प्रेझेंट करायचं, स्वतःला इतकं खंबीर ठेवायचं की समोरच्या व्यक्तीची हिंमतच नाही झाली पाहिजे आपल्याला येऊन टोचून बोलण्याची किंवा आपला अपमान करण्याची. एकच विनंती आहे, उलट उत्तर देण्यापेक्षा या गोष्टी करून बघा, तुमच्या आयुष्यामध्ये नक्की बदल होईल. त्यानंतर आत्मसन्मानाला महत्त्व द्या, स्वतःच्या भावनांना महत्त्व द्या. आत्ताच मी तुम्हाला स्वतःवर प्रेम करा असं सांगितलं, याचाच अर्थ असा देखील होतो की स्वतःच्या आत्मसन्मानाला, स्वतःच्या स्वाभिमानाला, स्वतःच्या भावनांना जपा. समोरच्या व्यक्तीसमोर घायाळ होऊन स्वतःच्या स्वाभिमानाला तडा जाऊ देऊ नका. तुमच्या भावनांना तुम्ही स्वतः सांभाळा.
समोरचा व्यक्ती तुम्हाला त्रास देत आहे म्हणून तुम्ही भावनिक होऊन सतत एखाद्याजवळ रडत बसू नका. सतत समोरच्या व्यक्तीची निंदा करू नका, कारण या काळात आपले दुःख लोक रडून ऐकतील आणि बाहेर जाऊन हसून सांगतील. तुमच्या या निंदा करण्याच्या सवयीमुळे तुम्हाला जास्तच त्रास होईल. त्यामुळे तुमच्या भावनांना महत्त्व द्या. त्या अशा ठिकाणीच मांडा ज्या ठिकाणी त्या गुपित राहतील आणि तुमच्या भावनांना वाव मिळेल. आपला त्रास आपण सर्वांना सांगत बसलो तर तो त्रास कमी होणार नाही, उलट तो जास्तच वाढणार. तुमच्या भावनांना अनमोल बनवा. तुम्ही स्वतः इतके खंबीर राहा. आत्मविश्वासाला सोबती बनवा. एकदा विचार करा, या कलियुगामध्ये कोणीही प्रामाणिक राहिला नाही, कोणालाही कोणाच्याही भावनेची कदरच राहिली नाही, कोणालाही कोणाशी काही देणं घेणंच पडलं नाही. सर्वजण आपल्या आयुष्यामध्ये स्वार्थी झाले आहेत. त्यामुळे तुम्ही तुमचे दुखणे कोणाजवळ सांगत बसू नका. स्वतःला कसं डेव्हलप करायचं, स्वतःचा आत्मविश्वास कसा वाढवायचा याकडे लक्ष द्या. स्वतःच्या आत्मसन्मानाला वाढवा. तुमचा ॲटिट्यूड असा ठेवा की समोरच्या व्यक्तीच्या नजरेत आला पाहिजे. जास्तीत जास्त आपल्या मनातील गोष्टी आपल्या मनातच ठेवल्या पाहिजे. त्यानंतर सकारात्मक लोकांशी संपर्क ठेवा. आपले मित्र, आपल्या आजूबाजूचे लोक नेहमी सकारात्मक असावे. या दगदगीच्या काळामध्ये नकारात्मकता खूप वाढली आहे, त्यामुळे गरज आहे सकारात्मक विचारांची, सकारात्मक वातावरणाची आणि आपल्या संपर्कात सकारात्मक लोक असतील तरच ही गोष्ट शक्य आहे. जर नकारात्मक लोकांशी आपण मैत्री केली तर आपल्या विचारांवर कधीच नियंत्रण राहणार नाही. आपण सकारात्मक राहायचं आणि समोरच्या व्यक्तीलाही नेहमी सकारात्मक गोष्टी सांगायच्या, बोलायच्या. यामुळे बराच मानसिक त्रास कमी होण्यास मदत होते. सर्व टेन्शन विसरायचं, सर्व दगदग विसरायची आणि थोडा वेळ ध्यान करून फक्त चांगल्या चांगल्या गोष्टी आठवायच्या. फक्त सकारात्मक गोष्टींना मनामध्ये स्थान द्यायचं. मानसिक त्रास कमी करण्याचा एक उपाय सांगते मी तुम्हाला. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला रात्री शांत झोप लागेल. ज्या वेळेला आपण झोपतो त्या अगोदर पाच मिनिटं फक्त शांत डोळे मिटून बसायचं आणि आपल्या आयुष्यात ज्या चांगल्या गोष्टी आहेत, जे चांगले लोक आहेत, जे चांगले ध्येय आहे, जे आपण पूर्ण करणार आहे, फक्त छान छान मन प्रसन्न करणाऱ्या गोष्टी आठवायच्या आणि त्या गोष्टींमध्ये रमून जायचं आणि छान झोपी जायचं. बघा, तुम्हाला शांत झोप लागेल, खूप प्रसन्न वाटेल. हा उपाय तुम्ही नक्की करा आणि तुम्हाला काय वाटते, काय अनुभव येतो ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. नेहमी आनंदी राहा. कोणतीही परिस्थिती असो, वेळ कशीही असो, नेहमी आनंदी राहायला शिकलं पाहिजे. आपला आनंद आपण टिकवून ठेवला पाहिजे. समोरचा व्यक्ती येईल, आपल्याला सुख, मनाची शांती किंवा आनंद देईल याची अपेक्षा करू नका. मनाची शांती, मनाचा आनंद आपण स्वतःच निर्माण करू शकतो. कोणीही समोरची व्यक्ती आपल्याला कधीही मनाची शांती देऊ शकत नाही. मनशांती ही स्वतःच्या अंतःकरणाने, स्वतःच्या इच्छेनेच निर्माण होत असते.
कोणाकडूनही कसलीही अपेक्षा करू नका. समोरचा व्यक्ती येईल आणि आपल्या मनाप्रमाणे सर्व काही बोलेल अशी अपेक्षा धरू नका. हे कलियुग आहे. या कलियुगामध्ये प्रत्येक जण प्रत्येकाला नावं ठेवण्यामध्येच व्यस्त आहे. प्रत्येक जण प्रत्येकाची निंदा करण्यामध्ये, उणे दुणे काढण्यामध्येच व्यस्त आहे. त्यामुळे कधीही कोणाकडूनही चांगल्या वर्तणुकीची अपेक्षा करू नका. त्यानंतर आपल्या आजूबाजूला प्रत्येक गोष्ट आपल्या मनाप्रमाणेच घडेल असं नाही. आपल्या मनाप्रमाणे गोष्टी घडतात, फक्त त्या ओळखायला आल्या पाहिजेत किंवा काही गोष्टींमध्ये स्वतःला ॲडजस्ट करून घेण्याची गरज असते. समोरच्या व्यक्तीच्या मनावर आपण राज्य करू शकत नाही, पण आपल्या मनावर आपण राज्य करू शकतो. आपण स्वतःला बदलू शकतो. आपण नेहमी सकारात्मक विचारांचा, चांगल्या गोष्टींचा आधार घेऊन आपण स्वतःला नेहमी आनंदी ठेवू शकतो. नेहमी आनंदी राहणे, समाधानी राहणे यापेक्षा मोठी संपत्तीच नाही असे मला वाटते. तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. कितीही पैसा असला, कितीही जास्त संपत्ती असली तरी समाधानाशिवाय, मनाच्या शांतीशिवाय माणूस अपूर्णच असतो असे मला वाटते. सर्व समस्या, टेन्शन, अपमान किंवा हे दगदगीचे आयुष्य एका बाजूला आणि आपण नेहमी आनंदी राहणे एका बाजूला असावे. स्वतःला आनंदी ठेवण्याचे पारडे नेहमीच जड असावे. बघा, एकदा विचार करा, आयुष्याचा समतोल साधण्याच्या ओघामध्ये स्वतःचा आनंद हरवू नका. त्यामुळे मी एकच सांगेन, नेहमी आनंदी राहा. हे आयुष्य एक दिवसाचं नाही. या आयुष्यामध्ये बऱ्याच समस्या, अडचणी, अपमान करणारे लोक, त्रास देणारे लोक येतच राहतील, पण त्यांना शांत राहून तर कधी सडेतोड उत्तर देऊन हँडल करत राहायचं, पण स्वतःला नेहमी आनंदी ठेवायचं. पटतंय ना तुम्हाला? आयुष्यामध्ये चढ उतार हे नेहमी चालूच असतात. ज्याप्रमाणे अंधाराच्या विरुद्ध प्रकाश असतो, तसेच प्रकाशाच्या विरुद्ध अंधार. मात्र अंधारही कायमस्वरूपी नसतो व प्रकाशही. अगदी आपली सुखदुःख ही अशीच असतात, ती कधीच कायमस्वरूपी नसतात. म्हणून संत तुकाराम यांची पुन्हा एक ओवी सांगावीशी वाटते, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. सर्वात महत्त्वाचा कानमंत्र, पृथ्वीवर कोणतीच गोष्ट कायमस्वरूपी नाही, अगदी तुम्ही सुद्धा व तुमचं सुखदुःख सुद्धा. म्हणून आयुष्यात प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या, वर्तमानात राहा, कुटुंब, मित्रमैत्रिणींवर प्रेमाचा वर्षाव करा, खळखळून हसा, मुक्तपणे व्यक्त व्हा. हीच समाधानी आयुष्याची गुरुकिल्ली आहे. चला तर मित्रमैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच सकारात्मक व्हिडिओ बरोबर. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि या व्हिडिओमध्ये सांगितलेले विचार तुम्हाला आवडले असतील तर कमेंटमध्ये हो आणि नाहीच आवडले तर नाही सांगायला विसरू नका. मी तुमच्या कमेंटचा आवर्जून आदर करते.